हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण असणार आहे. गौरींबद्दल तुम्हाला पडलेल्या तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं या एकाच व्हिडिओमधून तुम्हाला मिळून जातील. भाद्रपद शुद्ध पक्षातील अनुराधा नक्षत्रावर दरवर्षी ज्येष्ठा गौरींचं आपल्या घरी आगमन होत असतं. ज्येष्ठा नक्षत्रावर त्यांचं पूजन केलं जातं आणि मूळ नक्षत्रावर गौरींचं विसर्जन केलं जातं. गौरी ह्या आपल्या घरच्या तीन दिवसांसाठी आलेल्या पाहुणी असतात. त्या माहेरवाशीण म्हणून आपल्या घरी येत असतात. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये एकतीस ऑगस्ट वार रविवार या दिवशी ज्येष्ठा गौरींचं आपल्या घरी आगमन होणार आहे. हा सण तीन दिवसांचा असतो. या तीन दिवसांच्या सणामध्ये पहिल्या दिवशी गौरींचं आवाहन केलं जातं, दुसऱ्या दिवशी गौरींचं पूजन केलं जातं आणि तिसऱ्या दिवशी गौरींचं विसर्जन केलं जातं. गौरी म्हणजे भगवान शिवशंकर यांची पत्नी आणि श्री गणेश यांची आई. गौरी हे माता पार्वतीचंच एक नाव आहे. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत जर तुम्ही पहिल्यांदाच गौरी बसवणार असाल तर सगळी माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. जसं की गौरी कोणाकडून घ्यायच्या असतात, गौरीसोबत काय काय साहित्य समोरच्या व्यक्तीकडून, जी व्यक्ती आपल्याला गौरी देणार आहे त्यांच्याकडून काय काय साहित्य घ्यायचं आहे, आपल्या माहेरी जर गरिबी असेल किंवा माहेरची मंडळी आपल्याला बोलत नाहीत, माहेरचं कोणीच आपल्याला गौरी देऊ शकत नाही, पण गौरी बसवण्याची तर इच्छा आहे, मग अशा वेळेस काय करायचं याचं सुद्धा सोल्युशन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि तुम्ही जर आई असाल, आपल्या मुलीला गौरी देण्याची तुमची इच्छा असेल तरी सुद्धा ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. सर्वप्रथम जर तुम्ही पहिल्यांदा गौरी बसवणार असाल, ज्यांची इच्छा आहे की मला पहिल्यांदा गौरी बसवायच्या आहेत, तर सर्वात प्रथम तुम्ही गौरी कशा बसवायच्या, कोणाकडून घ्यायच्या, असं करायचं तसं करायचं हा विचार करण्याच्या अगोदर तुमच्या घरातील जी मोठी मंडळी आहेत त्यांना विचारा की अगोदरपासूनच आपल्याकडे गौरी बसवल्या जात नाहीत किंवा अगोदर बसवल्या जायच्या आणि काहीतरी गोष्टी घडल्या त्या दिवशी म्हणून त्या बंद झालेल्या आहेत. आता इथे बऱ्याच जणांचा प्रश्न येईल, ताई आम्ही सासू सासऱ्यांसोबत बोलत नाही, आम्ही लव्ह मॅरेज केलेलं आहे, आमच्या घरात कोणी सांगणार नाहीये, मग आम्ही काय करायचं? तर अशा वेळेला तुमच्या गावामध्ये तुमची भावकी तर असेल ना, तुमच्या भावकीतील एखाद्या ज्येष्ठ मंडळींना विचारा की असं आहे का, कशामुळे आपल्या गौरी बंद झालेल्या आहेत का, किंवा पूर्वीपासून त्या बसवल्या जात नाहीत. आणि जर तुमच्याकडे अगोदर गौरी बसवल्या जात असतील आणि त्या दिवसामध्ये गौरींच्या काहीतरी अशुभ घटना घडली आणि त्यामुळे तुमच्याकडे तिथून पुढे गौरी जर बसवल्या जात नसतील तर मात्र तुम्हाला तुमची इच्छा जरी असेल तरी सुद्धा गौरी बसवता येणार नाहीत. कारण बघा, पिढ्यान पिढ्या चालत आलेल्या आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात त्या आपण जाणून घेणं, त्या पाळणं आणि त्या पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य असतं. त्यामुळे तुमची इच्छा जरी असेल तरी तुम्ही पुढे गौरी बसवू शकणार नाही. आणि बघा, मग कशाला उगीच बसवायच्या, समजा तुम्ही चुकून बसवल्या आणि जर काहीतरी अशुभ घटना घडली तर कशाला स्वतःच स्वतः नुकसान करून घ्यायचं, कशाला ट्राय करायचं, चला बघू तरी काय होतंय का, असं होतंय का. तर या भानगडीमध्ये तुम्ही पडू नका. सहज तुम्हाला खूप हौस आहे ना, तुम्ही मैत्रिणीच्या घरी जा, किंवा तुमच्या नातेवाईकांच्या घरी कोणाच्या दूर माहेरच्यांकडे गौरी वगैरे असतील तिथे तुम्ही जा, आपली हौस भागवा. पण चला करून तर बघू, काही होत नाही, मग काहीतरी झालं तर मग पुढच्या पुढे बघता येईल, अशा गोष्टी करू नका. कारण असे बरेचसे अनुभव तुम्हाला ऐकायला मिळतील की त्यांच्या घरी एखादी गोष्ट करायची नाही असं पूर्वीपासून आहे आणि त्यांनी केलं आणि काहीतरी अशुभ घटना घडल्या. मग तशा अशुभ गोष्टी झाल्यावर आपण काही करू पण शकणार नाही. त्याच्यामुळे अशा गोष्टींची परीक्षा घ्यायला जात जाऊ नका. आणि समजा जर तुमच्याकडे अगोदरपासूनच पिढ्यान पिढ्या गौरी कधी बसवल्याच नसतील तर अशा वेळेला तुमच्या गावातील एखाद्या जाणकार व्यक्तीला विचारा किंवा दोन तीन व्यक्तींचा सल्ला घ्या की माझी इच्छा आहे गौरी बसवण्याची, पण पिढ्यान पिढ्या आमच्याकडे कोणी बसवल्या नाहीयेत, तर त्या चालतील का बसवायला, मग काय काय प्रोसिजर असेल, कशा कशा बसवायच्या आहेत, आणि ते तुम्हाला ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीनेच तुम्ही गौरी बसवायला सुरुवात करायची आहे. मी तुम्हाला व्हिडिओमधून काय सांगते किंवा अजून कोण तुम्हाला व्हिडिओमधून काय सांगते, गुगलवरून तुम्ही काय वाचताय, याच्यापेक्षा आपल्या गावातील, आपल्या शहरातील आणि आपल्या ओळखीतील जाणकार व्यक्तीकडून माहिती घ्यायची आहे आणि ही प्रथा मग पुढे तुम्हाला सुरू करायची आहे. कारण हा काही कोणता भातुकलीचा खेळ नाहीये. तुम्हाला वाटलं म्हणून पहिल्या वर्षी तुम्ही चालू केलं आणि मग दुसऱ्या वर्षीपासून चला मला कंटाळाच आला, जाऊ द्या आता एवढं वर्ष राहू द्या, पुढच्या वर्षी बघू, असं तुम्हाला करता येणार नाहीये. एकदा तुम्ही गौरी बसवल्या तर तुमच्या पुढे पिढ्यान पिढ्या तुमचा जोपर्यंत वंश आहे तोपर्यंत तुम्हाला गौरी बसवाव्याच लागणार आहेत. नाही तर तुम्ही खूप जोशामध्ये थाटामाटामध्ये पहिल्या वर्षी गौरी बसवल्या, चला काही होत नाही काही होत नाही, आणि परत खंड पाडला तर अशा वेळेला सुद्धा बऱ्याचशा अशुभ गोष्टी आपल्या घरामध्ये आयुष्यामध्ये घडू शकतात. म्हणून या गोष्टीची काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे. गौरी कधीही स्वतः घ्यायच्या नसतात, त्या कोणीतरी द्यायच्या असतात. जसं की माहेरच्या मंडळींनी द्यायच्या असतात, नातेवाईकांमध्ये कोणीतरी द्यायच्या असतात, जे मानलेले तुमचे बहीण भाऊ वगैरे असतील, नातेवाईक असतील त्यांनी दिल्या तरी सुद्धा चालतात. पण बऱ्याच वेळेस असं असतं की माहेरचे बोलत नाहीत किंवा माझं कोणी नाहीच आहे, मला कोणी देणारच नाहीये, तर मग अशा वेळेला तुमच्या मैत्रिणीकडून किंवा तुमची जी खूप जवळचे शेजारी वगैरे ओळखीचे कोणी आहेत त्यांनी तुम्हाला गौरी दिल्या तरी सुद्धा चालतं. पण बऱ्याच वेळेला असा प्रश्न येतो की मला गौरी देणारे आहेत, माझ्या माहेरचे आहेत किंवा नातेवाईक आहेत किंवा मानलेले नातेवाईक आहेत, मैत्रिणी आहेत, पण त्या एवढ्या पैशावाल्या नाही आहेत. हां, ती थोडीफार मदत करू शकतात पण सगळेच पैसे त्या नाही देऊ शकत. तर मग अशा वेळेला जी मंडळी, ती कोणी असू द्या, माहेरची असू द्या, नातेवाईक असू द्या, मैत्रीण असू द्या, मानलेले असू द्या, ते जर तुम्हाला गौरी देत असतील तर त्यांना म्हणायचं की तुमच्या इच्छेनुसार तुम्ही एकशे एक, पाचशे एक, एक हजार एक रुपये जेवढे तुम्हाला पैसे द्यायचे आहेत तेवढे पैसे गौरी घेताना तुम्ही द्या. आणि मग त्याच्यानंतरचे जे काही पैसे असतील, सगळ्या गौरी घ्यायचे, सामान साहित्य वगैरे घ्यायचे, ते पैसे तुम्ही दिले तरीसुद्धा चालतात. पण पहिला शगुन जो आहे एकशे एक, पाचशे एक किंवा एक हजार एक रुपयाचा, तो समोरच्या व्यक्तीला द्यायला लावायचा जे तुम्हाला गौरी देणार आहेत त्यावेळेला. आणि हो, पहिल्यांदाच ठरवा की तुम्हाला मुखवटे कसे घ्यायचे आहेत, जसं की शाडूचे घ्यायचे आहेत की पितळेचे घ्यायचे आहेत. कारण पहिल्यांदा तुम्ही या प्रथेला सुरू करताना जसे मुखवटे घेतलेले आहेत तसेच तुम्हाला कायम करावं लागणार आहे. प्रत्येक वर्षी तसेच मुखवटे तुम्हाला ठेवावे लागणार आहेत. म्हणून तुम्ही पितळेचे घ्यायचे असतील तर पहिल्यांदा पितळेचे घ्या, शाडूचे घ्यायचे असतील तर पहिल्यांदा शाडूचे तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि यासोबतच तुम्हाला किती गौरी घ्यायच्या आहेत, जसं की बघा आमच्याकडे दोन गौरी असतात, ज्येष्ठा कनिष्ठा आणि त्यांची दोन पिलवंड असतात. पिलवंड म्हणजे काय की त्यांच्यासमोर एक मुलगा आणि एक मुलगी म्हणजे दोन बच्चू असतात. आणि बऱ्याच जणांकडे काय असतं, ज्येष्ठा कनिष्ठा असते आणि एकच बच्चू असतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, किंवा बऱ्याच जणांकडे फक्त एकच गौरी बसवली जाते बघा, मी असं सुद्धा बघितलेलं आहे. हे तुम्ही ठरवा आणि त्यानंतरच मग ज्याच्याकडून तुम्हाला गौरी घ्यायच्या आहेत त्यांच्याकडून तुम्ही गौरी घेण्याची जी चर्चा आहे ती तुम्ही करा. म्हणजे गौरी घेण्याची चर्चा करण्याच्या अगोदर ही सगळी माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. आता आपण बघूया की तुम्ही सगळी माहिती काढली, तुम्ही सगळं ठरवलं आणि एखाद्या व्यक्तीकडून तुम्ही गौरी घेणार आहात, तर समोरची जी व्यक्ती तुम्हाला गौरी देणार आहे तर त्यांच्याकडून तुम्हाला काय काय साहित्य घ्यायचं आहे, किंवा समजा तुम्ही तुमच्या मुलीला गौरी देत आहात तर त्याच्यासोबत काय काय साहित्य द्यायचं आहे हे मी तुम्हाला सांगते. आता प्रत्येकाकडे थोडीफार पद्धत वेगवेगळी असू शकते, थोड्याफार वस्तू कोणाकडे यातल्या काही दिल्या जात नसतील, कोणाकडे याच्यापेक्षा जास्त याच्या व्यतिरिक्त अजून काही गोष्टी दिल्या जात असतील, तर तुमच्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा आहेत त्यानुसारच तुम्हाला द्यायचं आहे. आणि जर कोणी तुम्हाला सांगणारच नसेल तर मात्र अशा वेळेला जे तुम्ही व्हिडिओमध्ये ऐकताय, गुगलवर वाचताय त्यानुसार तुम्ही गोष्टी केल्या तरी सुद्धा चालू शकतात. गौरींसोबत तुम्हाला हळदी कुंकू आवर्जून घ्यायचं आहे. शंभर शंभर ग्राम का होईना तुम्हाला हळदी कुंकू मार्केटमधून घ्यायचंच आहे. त्याचबरोबर विड्याची पानं घ्यायची आहेत, पाच, अकरा, सोळा, एकवीस याप्रमाणे तुम्ही विड्याची पानं घेऊ शकता. याचबरोबर ओटीचं साहित्य सुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे, गौरींची ओटी भरण्यासाठी ओटीचं साहित्य, त्याचबरोबर गौरींचे अलंकार. आता पहिल्यांदा तुम्ही घेताय तर गौरींचे एवढे सगळे काही जे आजकाल आपण डेकोरेशनसाठी गौरीचे अलंकार घेतो तेवढे घेण्याची गरज नाहीये. तुम्ही नॉमिनल ज्या बांगड्या असतात, मंगळसूत्र, नथ असते, तर ह्या ज्या गोष्टी असतात की ज्या मस्ट असतात त्याच फक्त गोष्टी तुम्हाला गौरी घेताना त्याच्यासोबत अलंकार घ्यायचे आहेत. याचबरोबर पाच प्रकारच्या मिठाया, पाच प्रकारचे फराळाचे पदार्थ, पाच प्रकारची वेगवेगळी फळं, याचबरोबर सव्वा किलो गहू, सव्वा किलो तांदूळ, सव्वा किलो डाळ. डाळ तुम्ही तुरीची सुद्धा घेऊ शकता किंवा हरभऱ्याची सुद्धा घेऊ शकता. आणि त्याचबरोबर सव्वा किलो साखर घ्यायची आहे. आता सव्वा सव्वा किलो जर तुम्हाला घ्यायचं नसेल तर अगदी पाच पाच मूठ किंवा एक एक मूठ हे धान्य तुम्ही घेतलं किंवा ज्यांना गौरी द्यायच्या आहेत त्यांना दिलं तरी सुद्धा चालू शकतं. तुमच्या तुमच्या सामर्थ्यानुसार तुम्हाला द्यायचं आहे. पण या सर्व सामानांमध्ये चुकूनही एखादी वस्तू जर तुमची विसरली तर काही हरकत नाही, पण गहू, तांदूळ, डाळ आणि साखर जे आहे ते तुम्हाला विसरून चालणार नाही. कारण यामागे पण एक आख्यायिका आहे, ती अशी की तुम्हाला माहिती आहे गौरी आपल्या घरी तीन दिवसांसाठी माहेरवाशीण म्हणून आलेल्या असतात. तर एकदा गौरी तिच्या माहेरी जाते आणि तिचं माहेर गरीब असतं.
गौरी झाल्यानंतर जेव्हा ती सासरी जाते तेव्हा तिच्या सासूबाई विचारतात की तीन दिवस माहेरी तुझा काय पाहुणचार झाला, तू काय जेवलीस? तिचं माहेर तर गरीब असतं, तिने भाजी भाकरी खाल्लेली असते, पण ती म्हणते की गहू साळी डाळी मी खाल्लेल्या आहेत. मग सासूला माहीत असतं की हिचं माहेर तर गरीब आहे, मग त्यांनी हे कसं काय खाऊ घातलं? मग ती सासू म्हणते की तू ओकून दाखव, खरंच हे खाल्लेलं आहेस का? त्यावेळेला गौरी ओकते आणि खरो खरंच तिच्या मुखातून, तिच्या तोंडातून गहू, साळी आणि डाळी निघतात. म्हणून गौरी देताना किंवा तुम्ही कोणाकडून गौरी घेताय आणि चुकून जरी त्यांच्याकडून हे धान्य द्यायचं विसरलं तर तुम्ही सांगा की हे धान्य त्यामध्ये ॲड करा आणि मगच मला गौरी द्या. आता हे तीन धान्य आहेत, मग तीन धान्य कसे द्यावे म्हणून याच्यासोबत आपल्याला साखर ॲड करायची आहे. म्हणजे गहू, तांदूळ, डाळ आणि साखर आपल्याला गौरींसोबत द्यायची आहे किंवा जे आपल्याला गौरी देत आहेत तर त्यांच्याकडून ह्या चार वस्तू घ्यायच्या आहेत. आता जी महिला किंवा जी मंडळी तुमच्या घरी गौरी घेऊन येत आहेत देण्यासाठी तर त्यांचा सुद्धा तुम्हाला मान सन्मान करायचा आहे. आता जी मंडळी गौरी घेऊन तुमच्या घरी आलेली आहेत तर अगोदरच तुम्हाला फोनवर वगैरे तुम्ही हे करा की ह्या ह्या टाईमला या या वेळेला आम्ही येत आहोत आणि मग तुम्ही त्या दिवशी त्या वेळेला दार वगैरे सगळं स्वच्छ करायचं आहे, दारात सडा टाकायचा आहे, फ्लॅटमध्ये वगैरे राहणार असाल तर पुसून घ्यायचं आहे, दारामध्ये छोटीशी का होईना रांगोळी काढायची आहे. त्या दिवशी दिवसभर अखंड दिवा राहील एवढं तेल देवघरातील दिव्यामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला जर मिळाली तर आंब्याच्या पानाचं तोरण मुख्य दरवाजाला लावायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि ती व्यक्ती तुमच्या घरासमोर आली की त्या सर्वांच्या पायावर पाणी टाकायचं आहे. चपला वगैरे बाजूला काढून ठेवायच्या, पायातल्या सर्वांच्या पायावर पाणी टाकायचं आहे, त्यांचं पाद्यपूजन करून घ्यायचं आहे, त्यांच्या कपाळाला सुद्धा कुंकू गंध लावायचा आहे, त्यांचं औक्षण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर वाजत गाजत म्हणजे देवघरातील घंटी घ्यायची किंवा एखादी प्लेट आणि चमचा घ्यायचा आणि वाजत गाजत त्या गौरी तुम्हाला घरात आणायच्या आहेत. त्या सर्वांनी त्यांचा उजवा पाय उंबरठ्याच्या आत तुमच्या घराच्या आत टाकायचा आहे. आणि जर तुमच्या आजूबाजूला कोणी महिला, तुमच्या मैत्रिणी किंवा नातेवाईकांमध्ये जर कोणी असतील तर अशा पाच महिला, अकरा महिला, सोळा महिला जरी तुम्ही बोलवल्या गौरी तुमच्या घरात आत घेण्यासाठी तरी सुद्धा चालतं. आणि जर तुम्ही अशा महिला बोलवल्या असतील तर गौरी घरात घेतल्यानंतर त्यांना तसंच वाटी लावायचं नाहीये, त्यांना बसण्यासाठी आसन द्यायचं, त्यांना हळदी कुंकू लावायचं, गोड काहीतरी खायला द्यायचं, अगदी हातावर साखर का होईना ठेवायची, चहा प्यायला द्यायचा आणि जर तुम्हाला शक्य असेल तर त्यांची तुम्ही ओटी भरून त्यांना वाटी लावलं तरी सुद्धा चालेल. बाकी ओटी वगैरे शक्य नसेल तर किमान हळद कुंकू लावून त्यांच्या हातावर थोडीशी साखर किंवा पेढे वगैरे त्यांना खायला द्यायचे आहेत, त्यांचं तोंड गोड करायचं आहे आणि मग त्यांना वाटी लावायचं आहे. आणि ज्यांनी कोणी तुम्हाला गौरी दिलेल्या असतील तर ती मंडळी सुद्धा जेव्हा त्यांच्या घरी परत जातील तर त्यावेळेला त्यांना असंच जाऊ द्यायचं नाहीये, त्यांची सुद्धा तुम्हाला ओटी भरायची आहे, त्यांचा मान सन्मान करायचा आहे. कोणी पुरुष मंडळी असतील तर त्यांना टावेल टोपी द्यायचा आहे किंवा त्यांना तुम्हाला कपडे घ्यायचे आहेत. अशा प्रकारे त्यांचा सुद्धा मान सन्मान करून त्यांना तुम्हाला वाटी लावायचा आहे. आता बऱ्याच ठिकाणी जेव्हा आपण पहिल्यांदा गौरी बसवतो तर त्यावेळेला त्या उभ्या केल्या जात नाहीत. बऱ्याच ठिकाणी त्या लगेच उभ्या केल्या जातात. पहिल्या वर्षीपासून त्यांना जशा बसवायच्या आहेत तशा प्रकारे ते बसवतात. पण बऱ्याच ठिकाणी पहिल्या वर्षी उभ्या केल्या जात नाही, त्यांच्या फक्त मुखवट्यांची राशीवर स्थापना करून पूजा केली जाते. जसं की एक कलश मांडला जातो, कलशाच्या एका साईडला तांदळाची रास, एका साईडला गव्हाची रास किंवा त्या दोन्ही साईडला एकाच कोणत्याही धान्याची रास टाकली जाते. त्यावर हळद कुंकू अर्पण केलं जातं आणि त्यावर मग ज्येष्ठा कनिष्ठाचे जे मुखवटे आहेत ते ठेवले जातात. जर पिलवंड असतील म्हणजे बच्चू असतील तर त्यांच्यासमोर त्यांच्या दोन राशी टाकल्या जातात, त्यावर ते मुखवटे ठेवले जातात आणि जे हात वगैरे आहेत ते तसेच बाजूला ठेवले जातात आणि फक्त त्यांचीच पूजा केली जाते. आणि सगळ्या तीन दिवसाच्या ज्या गोष्टी असतात, जसं की पहिल्या दिवशी आवाहन, दुसऱ्या दिवशी महानैवेद्य, महाआरती ह्या सगळ्या गोष्टी, तिसऱ्या दिवशी गाठी पाडणं, विसर्जन, हळदी कुंकू या गोष्टी सेम केल्या जातात जे सर्वजण करतात. पण हां, थोडीफार पद्धत वेगवेगळी असू शकते आपापल्या भागानुसार, शहरानुसार किंवा आपापल्या घरातील रूढी परंपरेनुसार. तर त्यानुसारच तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत. तर I hope तुम्हाला सर्व माहिती मिळालेली असेल. आणि जर या तीन दिवसांची संपूर्ण माहिती, पहिल्या दिवशी आवाहन कसं करायचं, गौरी आपल्या घरामध्ये कशा घ्यायच्या, त्यावेळेला मंत्र कोणता म्हणायचा, विसर्जनाचा मंत्र, दुसऱ्या दिवशी काय काय नैवेद्य दाखवला जातो, गाठी कशा पाडल्या जातात, ही सगळी माहिती असणारा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देत आहे, नक्कीच तो व्हिडिओ तुम्ही बघा, त्यातून तुम्हाला खूप जास्त माहिती मिळणार आहे. नमस्कार.